सर्वांना गुड मॉर्निंग. तर पूजा आम्ही केलेली आहे सिद्धनाथाची. तर आरवीला आता गुलाल लावायचा आहे. आली तुला लाव. हा लावायचा, थांब.
मग काय कसं लावलं त्याच तू?
चलो बघू इकडं बघ. हां बघू इकडं. हां व्हेरी गुड. भैया तुला पण ओके, भैयाला पण लावायचा. हां छान. मागं जावा बघू आता, बघू कसं दिसतंय. उभं राहा. बघा आरवी भैया किती छान दिसायला आलेले आहेत. हां म्हण सिद्धनाथ प्रसन्न म्हण.
सिद्धनाथ बच्चन
जय हनुमान,
जी हनुमान,
गणपती बाप्पा मोरया
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
म्हण भैया. हां व्हेरी गुड. म्हण मोरया. नको बर.
मोरया.
बघा भैया आरवी काय करायला आलेले आहे आमचे. भैया काय करायला आला तू? काय करतो बाळा? कार्टून बघतोय. आरवी तू काय करायला आली? कार्टून. बघा लॅपटॉपवरती कार्टून, लॅपटॉपवरती सकाळ सकाळ कार्टून बघत बसलेले आहेत. भैया भैया काय बघतोय? कार्टून. आरवी तू काय बघती ग? आरवी कार्टून बघती? बघू काय बघतेत. Your story. आहेत आमचे कार्टून लवर. सकाळ सकाळ फर्स्ट क्लासमध्ये कार्टून बघत बसलेले आहेत दोघं पण लॅपटॉपवरती. दीदी काय करायली तू? काय बघते का पिल्लू? शिप बघायला आली? कुठं आहे शिप दाखव. हा व्हेरी गुड. शिप आहे की रे? आम्हा तुम्हाला दाखवतो शिप कुठं आहे एक्झॅक्ट. शिप आता झूम होते की नाही? हे बघा इथं मेंढरं बसलेले आहेत आणि त्यांना ते बघत बसलेले आहेत छानपैकी. भैया तू पण आला? पाऊस चालू आहे ना? हां मग चला चला, पाऊस चालू आहे, या या. मी आत आलो, पाऊस चालू आहे, पाऊस चालू. या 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 आत या भैया, या आत, पाऊस चालू झालाय, ये लवकर. Come come come. Very good. बसा कार्टून बघत. हां कार्टून बघत बसायचं. पाऊस आल्यानंतर कार्टून बघायचं. पाऊस गेला का मग खेळायला जायचं बाहेर. ठीक आहे. ते कोणी तर सामान टाकले तिथं, आपलं नाही सामान ते. कोणाचं आहे सामान ते?
माझ्या
कोणी टाकलंय ते?
पैकाने.
बायकाने टाकलंय, त्या पुसणाऱ्या बायकाने ना. हम्म. भैया डान्स येतो तुला?
बाबा,
काय करायचं? दरवाजा लावला मी आता, उघडायचो? उघडू? चला उघडतो, उघडतो आता दरवाजा मी. उघडला. जावा तिकडं आता. हम्म, जावा. Bye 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 bye. हम्म, चला मी जाऊ आता. बाय. जातो मी आता. ये लवकर, ये ये ये.
ये लवकर आत, ये लवकर. नाही ना पडल तातरून. अरे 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 पडल पडल पडल. पडला बाया, पडला आमचा. हातरून ते घडी केलेला आहे, ते विस्कटायचं नाही ना. त्या बघ तबाक तबाक बघा आमचा बाई या किती आगावपणा करायला लागलाय. डॉल्फिन आहे अरवी तो, डॉल्फिन फिश आहे. बघ तो कसा चाललाय, तो डान्स करून दाखवतोय तो आपल्याला, डान्स करतोय. बाया तू पण बस बघत जावा तिथं बघायला. हा बघ ते डॉल्फिन आता डान्स करून दाखवतोय बघ. हो बाहेर येतोय पाण्यातून. आला ई कसा आहे डान्स करतोय, कसा डान्स करून दाखवतोय आपल्याला तो. हा बघ बाहेर आलता आता, आलता का नाही, डान्स करतोय तो. तो तिथं आला. हा बघ तो आला, आता येतोय बरं का, बघायचं येतोय डॉल्फिन बाहेर. त्या बघ आला, कसा आहे.
दोन्ही म्हणतो.
हा उड्या मारतोय तो. भया ते काय रे,
काय?
काय आहे ते?
दोघी नाही.
डॉल्फिन फिश.
दोघी
हा डॉल्फिन फिश आहे तो,
काय?
डॉल्फिन डॉल्फिन फिश. तो नाचतोय तो, त्याच्यावर माणूस बसलाय आहे का?
माणूस
हो हो, त्याच्यावर माणूस बसला आहे का?
घेतला.
हो हो, कसा डान्स करतोय माणूस बसून. कसा आहे डॉल्फिन तो, छान आहे ना डॉल्फिन?
माणसं बाय बाय.
नाही डॉल्फिन. अबा आता ती मुलगी कशी बसते त्याच्यावरती, डॉल्फिनच्या पाठीवर बसून जाते. बघ आला डॉल्फिन आहे का? हो उडी मारली, कसा आहे, कशी उडी मारली त्यानं. हा बघ, हो आला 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 आला. बाह्याला आवडला डॉल्फिन?
मला
तुला पण आवडला?
नाही आवडलं.
मग तुला काय आवडलं? थांब आता स्किप करायचं. बघा आमची आरवी स्किप कशी करते. आरवीला स्किप करायला येतंय. बघा आरवी आता स्किप करते. आ व्हेरी गुड, येतंय ना लॅपटॉप चालवायला तुला? आरवी हुशार झाली बाया. तू तुला येतं का काय? बघ दीदी आपली स्किप करते, परत लावते व्हिडिओ.
खेळते.
तू काय करते?
पावडर वाळून खाते.
पावडर बघू किती सांडली, बघू इकडं हात बघू. पावडर सांडतात का? मम्मा आता फटके देते तुला. भैया अरे तू काय करायला? बघा आमचा भैया खुर्ची टाकून ती बादलीवरती जाऊन परत वरनं काढायला लागलाय. तसं नाही करायचं, पडतंय. सर बाजूला. काय पाहिजे तुला? हां ब्रश आहे रे हा. तुला काय पाहिजे ब्रशमध्ये? ब्रश घे की.
हां, टिथिंग करायचं. धरा, घ्या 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 घ्या. दात घासायचं आपण. कसं घासतात दाखव दात. दात घास, दात घास बघू. दात कसं घासायचं बघा. आमचा बाया दात घासतोय. असं घासायचं ना. व्हेरी गुड. घासतोय घासतोय घासतोय. बायाला येते दात घासायला आमच्या. व्हेरी गुड. दातावरनं घासायचं रे, खाली नाही न्यायचं. दातावरनं घासा. व्हेरी व्हेरी काय करायला आले? पावडर इतकी खराब करतात. सोड सोडते. हां, बघा या दोघांनी किती पावडर आमची खराब केलेली आहे. ब- भैया, दीदीने काय केलं ते? हे बघ किती पावडर सांडली तू. थांब थांब, नको नको, लावू नको. थांब थांब, ठेवायची आता ती पावडर, नको. काय पाहिजे तुला? काय पाहिजे आरवी? काय पाहिजे? पावडर पाहिजे? पावडर नसती घ्यायची. किती डबा तू खराब केलाय. सगळी पावडर सांडली ना. नाही, आता नाही घ्यायची. नो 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 नो, नको. चल या इकडं खेळायला या. आरवी, पावडर नाही घ्यायची. बघ भैया कसा आपला खेळायला लागलाय गपचूप. आहे का? बघ दीदी ती कशी करते, पावडरच मागायला आले. दीदीला ओरड. चालू पहिल्यापासून. हां, हं, कर.
दारूची पूजा, दारूची
फोड रे. थ्री.
दारूची पूजा, दारू पूजा, सबसे प्यारा कौन है? मेरे पापा, मेरे
स्टार्ट.
दारूची पूजा, दारूची दारूची पूजा, सबसे प्यारा कौन है? पापा.
भैया काय करायला लागलाय? भैया तू स्टडी करतोय? बघ भैया आपलं हुशार झालं, स्टडी करायला लागले. काय स्टडी करतोय तो? बघू, दाखव. दीदीला पण शिकव भैया. दीदीला पण शिकव ना. बघा आमचा भैया बुक घेऊन स्टडी करायला लागलाय आणि आरवी काय स्टडी करत नाही आमची. आमचा भैया हुशार झालाय, स्टडी करतोय. मग तू करते का? तू पण करते? मग तू पण कर. तिकडं बुक घे तुझं. जावा घ्या. हम्म. बघा आरवी गुलाबाचं फुल देते भैयाला. व्हेरी गुड. छान छान छान, व्हेरी गुड. आता भैया दे दीदीला. अरे नको. ए भैया, अरे दीदीला पण दे की.
दीदीन दिलंय.
बाई, राखीचं गिफ्ट आहे.
राखी, रक्षाबंधनचं गिफ्ट आत्ता दिलं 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 दिलं. हा, आता दूध तू दे तिला. हा, घे भैया. हा, व्हेरी गुड. दे आता दीदीला. नको, ते बघ हातात गेलं का ते देत नाही बघ. ते बघ भैया आगाव झाले. ए ए, ए.